जगाला शांतीचा आणि स्वच्छतेचा संदेश देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त गांधी फोरमतर्फे त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं.
जगाला शांतीचा आणि स्वच्छतेचा संदेश देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय गांधी फोरमचे सोलापूर शहर अध्यक्ष प्राध्यापक राहुल बोळकोटे यांच्या हस्ते त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी शहर अध्यक्ष प्राध्यापक राहुल बोळकोटे यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या रेल्वे स्थानकाजवळील पुतळा परिसराची दुरवस्था बघून नाराजी व्यक्त केली. ते म्हणाले की, राष्ट्रीय गांधी फोरम सोलापूर शहरच्या वतीनं आम्ही वेळोवेळी पालिका आयुक्तांना लेखी निवेदनं दिली होती, परंतु केवळ महात्मा गांधी जयंती आणि पुण्यतिथीच्या दिवशीच सकाळी पुतळा परिसर तात्पुरता स्वच्छ केला जातो. पुतळा परिसरातील कारंजा बंद अवस्थेत आहे. कारंजामधील फरशीचे टाईल्स निघून परिसरात विखुरलेले आहेत. कायम सुरक्षा रक्षक ठेवण्याची मागणी अद्याप प्रलंबित आहे. पुतळा परिसरात एक ग्रंथालय स्थापन करण्याचा प्रस्ताव देखील आम्ही गांधी फोरमच्या वतीनं दिला आहे, असंही ते म्हणाले. येत्या महिनाभरात पुतळा परिसराचं सुशोभीकरण करण्याचं काम जर हाती घेण्यात आलं नाही तर मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरून गांधीवादी मार्गानं जनआंदोलन करण्यात येईल, असा इशारा त्यांनी महानगरपालिका प्रशासनाला दिला. यावेळी गांधी फोरमचे राष्ट्रीय अध्यक्ष पुरुषोत्तम बलदवा, राज्य सचिव रमाकांत साळुंखे, शहर कार्याध्यक्ष व्ही डी गायकवाड, सचिव प्राध्यापक मोहनदास गुमते, उपाध्यक्ष प्राध्यापक सोमेश बडदाळ, सहसचिव बळीराम एडके, सहसचिव सूर्यकांत शिवशरण, सहसचिव सोपान खांडेकर, सोशल मीडिया अध्यक्ष मल्हार शिंदे यांच्यासह इतर पदाधिकारी, गांधीप्रेमी उपस्थित होते.